नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र शासनाच्या ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यामध्ये बार्टी आसन, टार्टी, आर्टी, सारथी आणि महाज्योती या संस्थांमार्फत आपल्या स्पर्धा परीक्षाची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सामायिक पूर्वपरीक्षा प्रशिक्षण केंद्र ही जी काही योजना आहे त्या योजनेबाबत अर्ज करण्यासाठी ऑनलाईन अर्ज त्यांनी मागवले होते आणि त्याची मुदत नुकतीच अठरा तारखेला एकोणीस तारखेला ऑगस्टमध्ये संपलेली आहे. ही मुदत त्यांनी वाढवून दिलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आणि आनंदाची बातमी आपल्यापर्यंत या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवण्याकरता मी या ठिकाणी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, ही जी काय मुदत आहे, मुदत किती तारखेपर्यंत वाढवलेली आहे आणि आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतात, पी डी एफ स्वरूपात कोणती लागतात, फोटोच्या स्वरूपात कोणती लागतात, याबद्दलही आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अवघ्या काही थोड्या वेळाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, आपल्या फायद्याचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला नसेल अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्याला समजेल की कोणते डॉक्युमेंट लागतात, कोणते लागत नाहीत, कशा प्रकारचे लागतात, किती केबीमध्ये पी डी एफ लागते, याचं सखोल विश्लेषण या ठिकाणी एक पाच मिनिटात अवघ्या पाच मिनिटामध्ये या ठिकाणी मी करणार आहे. मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण हे बघूया. बघा, सामायिक प्रवेश परीक्षा ही काय बार्टी असेल, त्यानंतर टार्टी आहे, सारथी आहे, आर्टी आहे आणि महाज्योती आहे. या संस्थांमध्ये कोणत्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा समावेश होतो याबद्दल आपण व्हिडिओ तयार केले केलेलाच आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि हे बघा, जो कोणी स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी अभ्यास करत असेल तो पोलीस भरती असू द्या, राज्यसेवा असन असू द्या, कंबाईन गट का असू द्या, युपीएससीच्या असू द्या, बँकिंगच्या असू द्या, इत्यादी सर्व परीक्षांची सामायिक प्रवेश परीक्षा होणार आहे. आपल्या जवळचा विद्यार्थी कोणी जर अभ्यास करत असेल तर त्याला शिष्यवृत्ती मिळण्यासाठी, त्याला आर्थिक फायदा मिळण्यासाठी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्याला सुद्धा याचा खूप लाभ होऊ शकतो. बघा मित्रांनो, तर बघा याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आता नवीन कोणती दिलेली आहे आणि याच्या करता कोणती कागदपत्रे लागतात हे याचं सखोल विश्लेषण आता पाहूया. बघा बघा सामायिक प्रवेश परीक्षा सीईटी ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ या ठिकाणी दिलेली आहे. बघा, एकोणीस तारखेला त्यांनी हे नोटिफिकेशन या ठिकाणी जारी केलेलं आहे बार्टी मार्फत. आणि बघा याच्यामध्ये बघा, आरटी, बार्टी, टार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांमार्फत लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरता विविध प्रकल्प आणि योजना या ठिकाणी राबवले जातात. मग याच्यामध्ये बघा, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता. मग याची जी काही तारीख होती बघा, सात एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी व तीस सात दोन हजार पंचवीस रोजी बार्टी संकेतस्थळावरती बघा तुमचे जे काही सर्व जे काही अर्ज आहेत ना हे बार्टीच्या संकेतस्थळावरती तसेच विविध वर्तमानपत्रात या ठिकाणी त्यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केली होती. आणि त्यांनी सांगितलं होतं की या लिंकवर जाऊन अर्ज वीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करायचे आहेत. वीस ऑगस्ट पर्यंत तुमची ही अर्ज सा-, सादर करण्याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची तारीख या ठिकाणी वीस ऑगस्ट दिली होती. त्यानंतर मित्रांनो बघा, आता त्यांनी नवीन घोषणापत्र काढलं आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी काय तारीख आहे आहे ती बघा अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट म्हणजे आठ दिवस तुम्हाला ही मुदत वाढून दिलेली आहे. बघा मित्रांनो, तुम्ही अजूनही तुमचे काही डॉक्युमेंट असतील, नॉन क्रिमिनल असेल, जातीचं प्रमाणपत्र असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल इत्यादी डॉक्युमेंट जर तुमचे सेतू केंद्रालय केंद्रामधून काढायचे बाकी असतील तर तात्पुरते आत्ता लगेच तात्काळ तुम्ही ते हे डॉक्युमेंट काढून घ्या. का तर अर्ज भरताना हे डॉक्युमेंट लागतात, त्याकरता त्यांनी आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. तीन चार दिवसात डॉक्युमेंट काढून घ्या जर काढले नसतील तर, आणि तुम्ही अर्ज भरा. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेचा आपल्या सारथी, महाज्योती अशा जे काही अजून ARTI BARTI असतील यांच्या विद्यार्थ्यांना, प्रवर्गानुसार विद्यार्थ्यांना हा ही खूप महत्त्वाची योजना आहे. बघा, आर्थिक लाभ भेटतोय तुम्हाला, ऑनलाईन क्लास भेटते, तुमच्या अभ्यासामध्ये खूप मदत होते, याचा तुम्ही फायदा घ्या मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, ही मुदत कुठपर्यंत वाढून दिलेली आहे, अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत ही मुदत वाढून दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की तीस आठ दोन हजार पंचवीस या म्हणजे एकोणतीस आठ म्हणजे एकोणतीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दोन दिवसांच्या कालावधीत उमेदवारांना त्यांच्या ऑनलाईन अर्जातील ठराविक बाबी दुरुस्त करण्यासाठी आणि अर्जाचे प्रिंट काढण्यासाठी मुदत देण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इतर विद्यार्थी आहेत त्यांनी पाठीमागील काळामध्ये जे काही ऑनलाईन अर्ज सादर केले असतील त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही दुरुस्त करायचं असेल आ, आणि तुमची अर्जाची प्रिंट जर काढायची असेल तर त्याच्यासाठी मित्रांनो त्यांनी बघा एकोणतीस ऑगस्ट एक एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट ही एकोणतीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दोन दिवसात तुम्हाला ही मुदत दिलेली आहे. तुमची काय दुरुस्त करायची असेल, तुमची अर्जाची प्रिंट काढायची असेल तर परत तुम्हाला ही संधी दिली जात नाही प्रिंट काढण्यासाठी. या दोन दिवसात तुम्ही प्रिंट काढून घ्या. जर काय तुम्हाला दुरुस्त करायचं करायचं असेल एकोणतीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट ह्या दोन दिवसात तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा, जे काही कागदपत्रे लागतात ते कागदपत्रे तुम्हाला ह्या ईमेल, त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो हा पन्नास ते शंभर के बी मध्ये तुम्हाला उपलब्ध करावा लागेल. बघा, तुम्ही तुम्हाला जर तुमच्याकडे पन्नास ते शंभर के बी मध्ये जर आता तुमचा फोटोची साईज नसेल तर गुगलवरती जा आणि फोटो साईज म्हणून तिथं वेबसाईट टाका, फोटो कन्वर्ट के बी मध्ये, आणि ती साईज त्यामध्ये तुमचा फोटो कन्वर्ट करून घ्या पन्नास ते शंभर के बी मध्ये. त्यानंतर तुमचा आधार कार्डशी लिंक असणारा जो काय मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लागेल आणि फोटोच्या स्वरूपामध्येच हा सुद्धा तीस के बी पर्यंत तीस ते पन्नास के बी पर्यंत तुम्हाला ही सिग्नेचरचा फोटो लागेल. सिग्नेचरचा फोटो तीस ते पन्नास के बी पर्यंत गुगलवरती जाऊन कन्वर्ट करा जर त्याची साईज जास्त असेल तर मित्रांनो. त्यानंतर बघा हे लागणारे जे काय पासपोर्ट फोटो आणि सिग्नेचर हे फोटोच्या स्वरूपात लागतील आणि पीडीएफच्या स्वरूपात कोणती डॉक्युमेंट लागतात ते पण बघून घे. बघा पीडीएफच्या स्वरूपात लागणारी कागदपत्रे तुमचं दहावीचं गुणपत्रक असेल, तुमचं दहावीचं प्रमाणपत्र असेल ते लागेल. त्यानंतर बारावीचं गुणपत्रक लागेल, ग्रॅज्युएट तुमची पदवी तुम्ही मिळवलेली आहे ते पदवीचं प्रमाणपत्र एक पीडीएफ स्वरूपात लागेल. डोमसाईल लागेल बघा तुमचं पीडीएफच्या स्वरूपामध्ये, डोमसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र. त्यानंतर आधार कार्डच्या दोन्ही बाजूचे तुमचे फोटो लागतील ते पण पीडीएफच्या स्वरूपात लागतील. त्यानंतर तुमचं जात प्रमाणपत्र असेल, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल एक लागेल. दिव्यांग जर असेल तर तुम्ही दिव्यांगाचं प्रमाणपत्र हे पीडीएफच्या स्वरूपात लागेल. अनाथ असेल तर अनाथाचं एक प्रमाणपत्र पीडीएफच्या स्वरूपात लागेल. त्यानंतर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा सुद्धा तुम्हाला सांगतो पीडीएफच्या स्वरूपात लागेल. हा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. हे तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन अर्ज अर्ज करताना हे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील पीडीएफच्या स्वरूपामध्ये. त्यामुळे मित्रांनो ह्या पीडीएफची जी काही साईज आहे बघा, ह्या पीडीएफची साईज तुम्हाला तीनशे के बी पर्यंत लागेल. तीनशे के बी पर्यंत तीनशे के बी पर्यंत तुमची पीडीएफ ही या पीडीएफची साईज, एका पीडीएफची साईज तीनशे के बी पर्यंत लागेल. तीनशे ते पण तुमची साईज जर जास्त होत असेल तर गुगलवरती जा आणि ते कन्वर्ट करा, पीडीएफची साईज कन्वर्ट करा तीनशे के बी पर्यंत. चला मित्रांनो बघा आता हे डॉक्युमेंट लागतील, परंतु जे काय तुम्हाला ही सामायिक प्रवेश परीक्षा द्यायची आहे याच्याबद्दल तुमची जर संपूर्ण तयारी करायची असेल तुम्हाला आणि मार्गदर्शन हवं असेल तर आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ही एक बॅच आहे, ती बॅच मोफत आहे. तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि या बॅच या बॅचबद्दल याच्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शनची बॅच तुम्ही ती घ्या, ते बघा आणि त्यानुसार तुम्हाला काय अडीअडचणी असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला सुटतीलच. आणि बॅचमध्ये तुम्हाला जर काही समजलंच नाही, तुमच्या अजूनही काय तुमचे प्रश्न असतील, तुमचे काय अडीअडचणी असतील तर मित्रांनो बघा आम्ही यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म भरा, तुमची जी काय माहिती आहे त्यामध्ये भरा आणि ती आमच्यापर्यंत पोहोचवा. आमची इन्फिनिटी अकॅडमीची जी काय टीम आहे तुम्हाला ती संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल. तात्काळ तुम्हाला जर आमच्याशी संपर्क करायचा असेल तर मित्रांनो बघा अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा आणि दुसरा नंबर आहे बघा पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. तुम्हाला आमची टीम तात्काळ संपर्क करेल. तुमच्या अडचणीवरती तुमच्या शंकेचं निरसन या ठिकाणी आम्ही लगेच करू. तुमच्याकडून कोणतेही याकरता कोणती फी आकारली जाणार नाही. मोफत सेवा आमच्या इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा मित्रांनो, हे बघा आजचं नोटिफिकेशन आणि आजची जी काय अपडेट होती ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही पण तुम्ही एक मित्राच्या सहकार्याच्या भावनानं आपल्या मित्राला जर अर्ज भरलेला नसेल तर हे लागणारे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलेले आहेत आणि वाढलेली जी काय शेवटची अर्ज करण्याची डेट आहे त्यानंतर जी एकोणतीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्ट ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही इतर पाठीमागे जे फॉर्म भरलेले आहेत मागच्या काही दहा पंधरा वीस दिवसामध्ये त्याच्यामध्ये जर काय बदल करायचा असेल, तुमच्या अर्जाचे प्रिंट काढायचे असेल तर त्याच्यासाठी दोन दिवस तुम्हाला वाढून दिलेले आहेत. ती डेट तुम्ही बघा आणि आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा, आपल्या जवळच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. चला, मी या ठिकाणी आपली रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद.